रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
का अकलूज नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत तुमचा अर्ज वैध ठरलेला आहे, काय भावना आहे तुमच्या?
हां.
अं, पहिली मी ग्रामपंचायत लढवलेलीच आहे आणि आत्ता पण मला त्याच वार्डातून मला उमेदवारी मिळालेली आहे.
बरं.
अं, अं, अजितदादांकडून, पवार साहेबांकडून, अजित राष्ट्रवादीतून घड्याळ घड्याळाकडून मिळालेले आहे.
राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून तुमची उमेदवारी, काय आवाहन करताल तुम्ही मतदारांना?
मतदारांना जे काय अडचणी आहेत ते सोडवतेच आणि ह्याच्या पुढे अजून आहे असतील त्या अडचणी सोडवणारच आहे.
तुमच्या वॉर्डमध्ये काय अडचणी आहेत, काय विकास करायचा आहे तुम्हाला?
काही अडचणी लाईटीच्या, गटरीच्या, रस्ता, अं, रेशन कार्ड काय असतील राहिलेलं असेल तर
काय दहशत वाटते का अकलूजमध्ये?
अकलूजमध्ये मला तशी काही दहशत वाटत नाही.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असं बोललं जातं की अकलूजमध्ये दहशत आहे, ती दहशत आहे का?
अं, मला तसंच काही जाणवलं नाही अजूनपर्यंत, कारण अं, मी स्वतः अं, निवडून आलेले आहे ग्रामपंचायतमध्ये, अकलूज ग्रामपंचायत. त्यावेळेस तर काही मला दहशतीचा निर्माण अं, वाटलेलंच नाही आणि इथून पुढं पण वाटणार नाही आणि विजय होणार आहे. आणि दुसऱ्या भागातून पण आठ नंबरमधून पण माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे.
तुमचं प्रतिस्पर्धी कोण आहे?
माझे प्रतिस्पर्धी अं, भाजपमधून अं, धोत्रे म्हणून आहे लेडीज आणि शिवसेनेतून विटकर म्हणून आहे.
या या.
की तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या या उमेदवार आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
जो पक्षाने माझ्यावरती विश्वास दाखवलाय मला ही उमेदवारी देऊन, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, त्या पक्षाकडून मी उमेदवार आहे नगराध्यक्षपदाची.
कुठल्या पक्षाकडनं उमेदवारी जाहीर झाली?
पक्षाने जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे ही उमेदवारी देऊन, आणि जनता ही आमच्यावरती विश्वास दाखवेलच अशी मला आशा आहे आणि ते सर्व घेऊन आम्ही पुढे विकासाचं काम करत आहोत.
या निवडणुकीत तुमचा विरोधक भारतीय जनता पार्टी असेल मित्रपक्ष म्हणून का राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाचे शरद पवार यांचा?
कोणीच नाही,
तुमची लढाई ही कोणाबरोबर असणार आहे?
आमची लढाई नाही आहे, आमचं आमची वाटचाल आहे विकासाच्या टुवर्ड्स, लढाई कोणाशीच नाही.
विकास विकास म्हणजे
मग तुमचं विकासाचं विजन काय आहे?
विकासाचं विजन हेच आहे. मी वार्ड वॉर्ड क्रमांक सात मधून पण उमेदवार आहे आणि नगराध्यक्षपदाची पण उमेदवार आहे. माझ्या वॉर्डमधल्या ज्या काही समस्या आहेत त्याच्याशी मी पूर्णपणे मला माहिती आहे काय आहेत. माझा जन्म तिथे झालेला आहे, लहानपणापासून मी तिथेच वाढलेली आहे. सो तिथे काय समस्या आहेत, अगदी पाण्याचा प्रश्न असेल, गटारीचा असेल, लाईटीचा असेल, जो काही स्वच्छतेचा प्रश्न असेल, शौचालयाचा प्रश्न असेल, त्या सगळ्या समस्या मला माहिती आहेत.
या मूलभूत गरजा झाल्या, याच्या व्यतिरिक्त तुम्ही अकलूजच्या विकासासाठी काय प्रयत्नशील?
अकलूजच्या विकासासाठी मी ह्या पदावरती जर निवडून आले, जो काही जे काही माझ्याकडून बंद आहे किंवा अकलूजच्या विकासासाठी ज्या काही गोष्टींची गरज आहे त्या सर्व गोष्टी करायचा मी निर्णय सॉरी मी प्रयत्न करेन.
सामान्य अकलूजकरांनी तुम्हाला मतदान का करावं? काय व्हिजन घेऊन तुम्ही समोर, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही पुढे जाणार आहे मतदारासमोर?
सामान्य अकलूजकरांनी मला मतदान का करावं? अकलूजला एका नेतृत्वाची गरज आहे, एका युवा युवा नेतृत्वाची गरज आहे, एका शिक्षण झालेल्या, एका एज्युकेटेड नेतृत्वाची गरज आहे असं मला वाटतं. आणि मी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि कायद्याच्या तरतुदींमध्ये असेल किंवा इतर कोणत्या गोष्टींमध्ये असेल, त्या गोष्टी लक्षात ठेवून विकासाच्या टुवर्ड्स जे काही मला बनत आहे ते सर्व करण्याची माझी तयारी आहे. तसं मला पक्षाकडून मार्गदर्शन आहे आणि तेच मी करेन.
हो.